Hello guys, welcome back to the vlog. आज आहे 31 जुलै, ठीक आहे. आणि आज जी कंडिशन आहे, जे आता तुम्ही कालचे ब्लॉग बघितले, सुरभी आजारी आहे आजारी, तर हिला झाला आहे भरपूर खोकला, आमची बारकी पोर ती. आणि आता सध्या ती तिला औषध दिल्यामुळे नाश्ता पाणी करून आणि झोपली आहे ती. भरपूर खोकते आहे ती. तर तिला सकाळपासून आपण मग गरम पाणी ह्या सगळ्या गोष्टी तिला जरा देतोय, जेणेकरून तो खोकला भरपूर खोकत होती. ते सकाळचं शूट करायला नाही भेटलं, कारण त्यावेळेला मी ब्लॉग एडिट करत होतो आणि ह्याच मोबाईलमध्ये ब्लॉग मी एडिट करत होतो, मग उस टाइम पे नहीं हुआ शूट करने में. ठीक आहे, पाऊस पण आला आहे. आणि आज सुरभीची काय तब्येत आहे वगैरे ते तुम्हाला दाखवतो. चला, हे बघा, हे मोठं आमचं हे हे असं असं करून टाइमपास करते ती. तिकडे तिच्या बहिणीशी बोलते, तिथे ॲनिमे मूवी लावले बघायला, असं आहे. तर आणि सकाळी हिची मान वगैरे सगळं आखडून गेलो होतो मी, तिला एकदम फुल मालिश केली अर्धा एक तास. त्याच्यानंतर आता तिला बरं वाटतंय. सकाळी आल्या आल्या म्हणत होती खूप माझं, म्हणजे उठल्या उठल्या बोलत होती की खूप माझी मान बिन आखडली, खूप अंग वगैरे दुखतं. तो मालिश करके उसको एकदम क्लिअर कर दिया. आणि इकडे मग तिने नंतर आता जेवण वगैरे बनवलंय. हे काय, हे दुधीची भाजी, सॉरी, इथे पाणी आहे, गरम पाणी आहे. इकडे भात वगैरे केला असेल, हां येस. आणि चपात्या चपात्या, हो येस, चपात्या केलेल्या आहेत. आणि मगाशी I think मला वाटतं सोनाला थोडाफार ताप होता, 100च्या वर असं म्हणजे चेक केलं तर वाटत होता. आता नाही आहे, झोपली आहे ती. थ्रोटमध्ये थोडं बॅक्टेरियल तिला हे झालं असेल. खोकला तर होता तिला तापाच्या ह्याच्यात पण, शिंकत पण होती, पण आता खोकला आहे. तर जरा तिच्यावर पण आजच्या दिवसात जरा लक्ष द्यावं लागेल. म्हणजे अशी बरी आहे पण खोकते आहे, तर त्या गोष्टीवर जरा लक्ष द्यावं लागेल आपल्याला. ठीक आहे. इकडे हिची आज तब्येत पाणी एकदम बढिया आहे. काय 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 म्हणते तब्येत? उसका आवाज बंद कर. तब्येत काय म्हणते? हा.
बरी आहे तब्येत आता.
अच्छा आहे ना?
हो.
बरं आहे ना?
हो.
आता नाही ना काय दुखत डोकं बिकं काय?
दुखतंय ना, लगेच कुठं एवढं सगळं.
आता दुखतंय परत? परत दुखायला लागलं का? मी तिला काय सजेस्ट केलं की तू जरा दिवसातून दोन टाइम मालिश करून घे माझ्याकडून, एकदा सकाळी उठल्यावर आणि रात्री संध्याकाळी वगैरे, जेणेकरून तुला बरं वाटेल. तर आपण गेलेलो एका मालिशवाल्याकडे, तो मालिशवाला बोलला, वो पूरा इधर का मसल है, पूरा आकड़ गया है, उसको मालिश करना पड़ेगा. मग बोललो, मालिश करना पड़ेगा? मग मी कशाला कोर्स केलं? मालिशचा कोर्स केलेला आहे. कर दिया उसका मालिश. ओके, फाईन, thank you. कार्यक्रम झाला. <laughs>
मला पण तेच मला
चला आता दुपारचे वाजता आहेत 12:30. ब्लॉग केला, ब्लॉग टाकला. तुम्ही ब्लॉग बघितला नसेल तर जाऊन बघा जुना ब्लॉग. आणि हा ब्लॉग बघत असाल तर पहिले हा कंप्लीट बघा, आणि जर बघत असाल तर जरा लाईक बिग आणि कमेंट बिमेंट करत जावा. किती वेळा सांगायचं तेच तेच, हां किती वेळा सांगायचं, पण करा. तुमचा असा सपोर्ट राहू द्या आम्हाला. लाईक वगैरे करा, व्हिडिओला लाईक करत जावा. ठीक आहे. आता हे <clears throat> पुढचे अपडेट देतो तुम्हाला आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर. भेटूयात पुढे ब्लॉग. तर हिला आता परत ताप आलेला आहे,
नाही वाजत.
अजून वाजलं नाही. हा बघा इथे बघा, 100चं ऑलरेडी क्रॉस झाला आहे
काय गरम झालं.
आणि खोकते आहे पण ती. तर डॉक्टरकडे जाऊन तिला बघायला लागेल. कदाचित डॉक्टर तिला सांगतील ब्लड चेक वगैरे करा, काय नक्की आहे ते आपल्याला समजेल असं आहे. कारण एक दिवस गेला ताप तिचा आणि आज खोकते तर आला परत. आणि ही आज बरी आहे, डोकं बिकं दुखतंय पण बरी आहे. ताप नको यायला म्हणजे झालं.
बरी आहे.
खोकला आहे का? नाही ना, तिलाच आहे खोकला. चला बघू काय होतं. डॉक्टरकडे हे करायला लागेल. डॉक्टरना फोन कर.
करते. डॉक्टरने लिहून दिला तरच मग समजतंय ना कुठला ताप आलता, कुठला चेक करायची.
100.9 हे बघा, 100.9.
मग ते विचारपूस करायला लागेल ना त्याला.
बघूया आता हिच्यासाठी डॉक्टरांना फोन वगैरे करायला लागेल आपल्याला, आणि डॉक्टरांना फोन करून वगैरे विचारायला लागेल, नेऊन दाखवायला लागेल.
दवा आता देते मी, गोळी आहे.
आता 1 वाजलेत, कदाचित डॉक्टर असतील एवढ्या टायमापर्यंत, 1-1:30पर्यंत असतात ते, त्यांना विचारतो पटकन.
दवा नाही आला त्या दिवशी तू होतली त्या रात्री आलता तेवढाच, त्याच्यानंतर मी गोळी पण नाही घेतली.
चला आता तिला न्यायला लावलं आपण डॉक्टरकडे. आता चाललंय, डॉक्टरांना फोन केला होता. बघा कशी खोकते बघा.
घे.
जायच्या आधी थोडं पाणी वगैरे पाजू दे तिला.
गरम आहे का? हो हो, कोमट आहे. पे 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 जरा शेकू दे.
बघूया डॉक्टर काय म्हणतात, ब्लड टेस्ट करायची काय करायचं काय नाही, देव जाणे. आता बघू. व्हायरलच आहे हा फिवर, म्हणजे खोकला झाला त्याच्यामुळे शिंका खोकला. बघू आता डॉक्टर काय म्हणतात. चला हे आलो आपण घरी. हिला औषधं दिलेली आहेत. ही हे ताप आले होते याचं औषध आहे. आणि हे लॅक्टोलाईट द्यायला सांगितलं तिला, दिवसातून 3 दिवस द्यायचं आहे, सकाळ संध्याकाळ. आणि ब्लड वगैरे देताना रडली नाही, मस्त एकदम बसून राहिली तिथे. पण ते दुखतंय तर तिला काय कर, कपड्यामध्ये बर्फ घे आणि शेकव दे.
कारण मोठी सुई तिने वापरली ना.
मोठी.
मोठी म्हणजे ती नॉर्मल साईज असते ती.
पप्पा.
तर तिला आता आणले आणि बरेचसे टेस्ट लिहून दिलेत तिला. तर ते ब्लड रिपोर्ट तुम्ही बघितलं, जसं ते ब्लड वगैरे घेतलं तिचं. संध्याकाळपर्यंत रिपोर्ट येईल, डॉक्टर सांगतील आपल्याला काय ते संध्याकाळपर्यंत. संध्याकाळी तुम्हाला जायला लागेल, 8 वाजता रिपोर्ट भेटणार तिथे. म्हणजे बाकी हे लोक घेऊन जातील मग काय ते.
1200 दिले.
हां.
ते कसले दिले?
1200 हे आता ब्लड टेस्ट वगैरे केली ना, मग ॲडव्हान्स दिले ना.
हा, अच्छा. किती एकूण किती झाले ते बोलतो?
2280.
2280. कमी नाही करत का?
कमी कसले? 7 रिपोर्ट लिहिलेत, urine taste, CBC, CPR वगैरे वगैरे काय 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 लिहून ठेवलं त्याच्यात. हां, म्हणजे डेंग्यू, मलेरिया आणि काय ते पुढे तिकडे नव्हता, चालू नव्हतं, बंद होतं.
तिकडेच करायचं ना मग, तिकडे का नाही केलं तुम्ही? ते नव्हतं चालू का? माहित आहे तिकडचं तुम्हाला तो?
हो माहिती आहे. चलो आता हिला औषध वगैरे दिलेत, बघूया काय फरक पडतो. मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस, सकाळचा टाईम आहे. हे बघा, ही भाजी बिजी बनवायला लागली आहे. अजून माझी काय आंघोळ वगैरे झाली नाही, पण तुम्हाला अपडेट देतो. सोनाची तब्येत काल रात्री खोकत होती आणि ताप पण आला होता.
दीदी.
डॉक्टरकडे नेऊन आणले होते आपण, रिपोर्ट वगैरे आणले, तर रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत, पण अजून डॉक्टरांना दाखवायचे आहेत. मी म्हणजे बघितले रिपोर्ट, त्याच्यामुळे मला कळलं नॉर्मल आहेत रिपोर्ट. हे बघा, मलेरिया, डेंग्यू वगैरे असा काही प्रकार नाही आहे. आणि बरेच 2-3 दिवस झाले की माझा असा प्रॉब्लेम होतो, मी व्लॉग एंड नाही करत आहे, तर तो एक विषय आहे. तर आज व्लॉग मी एंड करतो, कारण की आता एडिट करायला घेतोय मी, व्लॉग टाकायचा आहे मला. आता सकाळचे वाजले काहीतरी 10 वाजलेले आले, एडिट करून टाकला तर तो 1-1:30 वाजेपर्यंत हा व्लॉग तुम्ही बघत असाल आता. ठीक आहे, तर आजचा व्लॉग मी काय करतो, इथेच एंड करतो आणि आजच दुसरा व्लॉग पण सुरू करेन. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत असेच हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, जबरदस्त राहा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.